आता मुद्दा असा आहे का बरं, हे खडे कुठले? आता आपण आतापर्यंत खडे टाकले बुवा, पण ते खडेच का टाकले? हे कुठले खडे टाकले? सांगण्याचं तात्पर्य बघा, ज्या वेळेला जालिंदर दैत्य उन्मत्त झाला आणि त्यांनी देवाला सळो का पळो केलं आणि सांगितलं पार्वती जिंकायची असं ठरवलं. आणि त्यावेळेला तो जालिंदर दैत्य आपल्या पत्नीच्या तपश्चर्याच्या बळावर प्रत्येक ठिकाणी विजय होत होता. सांगण्याचं तात्पर्य, आता देवांना काय सुचलं नाही आणि म्हणून त्यांनी एकांत बसून तो मार्ग शोधला आणि सांगितलं व हे आता याच्या पत्नीची तपश्चर्याच्या वेळेला आपण तपश्चर्याचं खंडन करू, त्यावेळेला हा जालिंदर दैत्याचा अंत होऊ शकतो. आणि मग त्यावेळेला.